मित्रांनो, आजचा जी फायनल तर रद्द झालेली आहे, सेमी फायनल एक राहिलेली, 5 सेमी झाल्या. खूप सुंदररित्या मैदान झालं सकाळपासून, परंतु प्रेक्षकांची हिरमोड झाली कुठेतरी म्हणावं लागेल, निराशा झाली, कारण जोरात पाऊस पडला, जवळपास 1.5 तास पाऊस पडत होता. बकासूरचे जे कार्यकर्ते ते आपल्या समवेत आहेत. दादा नमस्कार, काय सांगाल, संपूर्णरित्या भिजलेला आहात आज?
नमस्कार. हो, भरपूर भिजलोय.
हा,
पाऊस आल्यामुळं नेमका 5 सेमी सुटले आणि 6व्या सेमीला डायरेक्ट पाऊस आला. पाऊस आल्यामुळं सेमी काही सुटला नाही, त्यामुळं बैल सोडून वर आणस्तोपर्यंत भरपूर पाऊस झाला, त्यामुळं पूर्ण भिजलोय आम्ही.
काय जीवन ड्रायव्हर निनाम यांचं सुंदर आणि बकासूर दोनदा तीनदा पळला आणि दोनदा मला वाटते गटच पाहायला भेटला आपल्याला, सेमी आणि फायनल बघायलाच भेटला नाही, कारण गाडी एवढी भारी पळती, ती जबरदस्त पळती.
100%. काय आता ते आता देवालाच माहीत. गाडी पळती, गाडी अंतरातच राहते.
हा हा, गटाला हा,
गटाला तर गाडी झोपलीच नाही कोणी. सेमी पण टाईट होता. पलीकडून दोरलीचा हरण्या सर्जा आणि आतून भरपूर राजामाई आज लढत झाली असती चांगल्या प्रकारे.
असं इच्छा होती का खाली ज्यावेळेस गेलेल तुम्ही, सर्जा त्या बाजूला, बकासूर या बाजूला, आणि मध्ये पण आपला इस्लामपूरचा माणिक होता आणि मला वाटते स्वामी पण त्यामध्ये होता, कळंबीचा शंभू पण होता.
बरोबर. कळलं स्वामी. हो,
काय सांगाल, म्हणजे बरीचशी नामांकित नंदी होते,
काय झालं असतं पण आपल्याला बैलावर कॉन्फिडन्स आहे की बैलाने आजपर्यंत एकही डाव्या शर्यत डाव्या खांदी मार नाही खाला एकही शर्यत.
म्हणजे आज डाव्या साईडनं पब्लिकनं बकासूर पळणार होता.
100%.
आणि काय सांगाल, म्हणजे ज्यावेळेस ज्या ज्यावेळेस बकासूर डाव्यानं पळलाय त्यावेळेस कधीच कधीच म्हणजे हरलेलं नाही बकासूर,
भरपूर अंतरातच गाडीचा निकाल आहे.
निकाल आहे 100%.
आणि पब्लिकला पण आज सहाव्या लढतीसाठी थांबले होते, अक्षरशः पावसात भिजत होते.
अक्षरशः पावसात भिजत होते सगळं पब्लिक. सगळे पब्लिकनी पण भरपूर साथ दिली, पण पाऊस म्हणजे गाडी सोडणे इतका नव्हताच, त्यापेक्षा जास्त प्रमाणात पाऊस असल्यामुळे गाडी नाही सोडली.
अक्षरशः नदीच व्हायला लागलेली आहे असं म्हणावं लागेल.
खाली सगळे गाडा मालक आपल्याला विचारत होते गाडी सोडणार आहे का, मग आपण गाडी सोडली तेव्हा बाकीच्यांनी सोडले, असा विषय झाला.
हा, बर बर.
सगळ्यांनी आपल्याला विचारलं, भारी वाटलं तेव्हा पण नाही का की कुठेतरी आपल्याला
मग एक प्रकारचा म्हणजे कुठंतरी सन्मान मिळतोय म्हणावं लागेल,
हो सन्मान बाकीच्या
आणि ते फक्त आपल्या नंदीमुळे शक्य झालंय, बकासूरमुळे.
बकासूरमुळे
लढत झाली असती का 100% सर्जा बकासूर?
100% 100% दोन भावात लढत झाली जात.
झाली असती 100%. भाऊ, खूप मोठं मन लागतं, तू बोललास दोन भावात, म्हणजे असं म्हणतात की बाबा हा,
आपण भाऊच मानतो सर्जाला, आपण भाऊच मानतो, त्यामुळे काय नाही. स्वतः मोहिल शेठ भाऊ मानते, त्यामुळे आपण पण भाऊच मानतो. असं
कारण मला वाटतं मोहिल शेटनं पण स्टेटस टाकलेलं काल इंस्टाला, मी बघितलं की दोन भावा भावामध्ये लढत झाली आणि सर्जा जिंकल्याबद्दल त्याचं अभिनंदन असं मोहिल शेटने टाकलेलं.
स्वतः आम्ही स्वतः सगळ्यांनी स्टेटस टाकले होते सर्जा जिंकल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
बर बर.
त्यामुळे आज पण कळलं असतं की दोन भावांमध्ये लढत झाली असती, नक्कीच काहीतरी नेमकं म्हणजे आपला तरी विजय झाला असता, नाही तर सर्जा तरी झाला असता किंवा अन्य गाड्यांमध्ये पण काहीतरी झालं असतं.
आणि बैलगाडा
पण आज लढत चांगली झाली असती, प्रेक्षकांच्या मनातली जोडी आज पण कळली असती.
बरोबर. आणि बैलगाडा क्षेत्रात नक्की असं हार जीत ही होत राहते आणि मग आपण हे फक्त टिकवून ठेवलं पाहिजे हे नातं.
ते तर बैलगाडी क्षेत्र आहे, कारण का नंदी आहे, नंदी पळणार आहे, माणूस पळत नसतो. माणसाला फक्त काय आपल्याला तोंडाने बोलू शकतो, बोलण्या इतकं काही नसतं. कारण का नंदीमध्ये ज्याच्यामध्ये धमक, आपण बोलतो ना धमक आहे, तो पळू शकतो, तो पळण्याच्या जोरावर मोठा होत असतो, असा विषय असतो.
बरोबर.
दादा, तुम्ही खूप सुंदर बोलला. आता पुढचं लक्ष म्हणजे सर्वात मोठं लक्ष आहे पेडगावचं मैदान.
हो,
काय डोक्यामध्ये काय चालू आहे आणि कशा पद्धतीने नियोजन चालू आहे?
काय नाही, आता गेल्या वर्षी आपण पेडगावमध्ये एक नंबरचा मानकरी होतो. ह्या वर्षी पण आपली बैलाने तशा आपल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्यात, पण आपण कुठंतरी गुलालासाठी पात्र व्हावं एवढीच आपली अपेक्षा आहे. कारण का बैलाकडून आपण अपेक्षा नाही करत की बैलांनी एकच करावं.
बकासूरवर तुमचं प्रेम आहे, संपूर्ण त्याची काळजी घेता तुम्ही.
बकासूरमुळेच आता महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आपली.
तरी बकासूर आणि लखन ही जोडी पेडगावला पळणार आहे, तर काय उत्सुकता आहे त्या जोडीबद्दल, काय सांगाल?
हो, आता लखन पण घाटावर पळलाय त्यावेळेस अंतरातच गाड्या आहेत, गट सेमी फायनल तिन्ही फेऱ्या अंतरात आहेत. आणि बकासूर पळतो, जिथं पळतो तिथं पण बकासूर अंतरातच असतो, त्याच्यामुळे 100% धमाका होईल पेडगावमध्ये.
100% आणि स्पीड जबरदस्त लागेल
जबरदस्त खेळ लागेल. सगळ्यांच्या प्रेक्षकांची इच्छा होती की ही गाडी पळावी. झाले नियोजन आता,
आणि ते पण मोठ्या मैदानात पळणार,
झाले नियोजन आता मामांना माहीत की 100% नियोजन हेच आहे की पुढं आहे का अन्य काही नियोजन आहे ते पण बरोबर आहे 100%.
कारण आमच्या तर कानावर पडतंय की बाबा 100% हे पळणार आहे.
कारण का नियोजन मामा करतात, आपल्याला नियोजनमध्ये काहीच माहीत नसतं. पण आता प्रेक्षकांचं आणि भरपूर यूट्यूब चॅनलवाल्यांचं पण आपण बघतो नाही का, स्टोरी वगैरे भरपूर स्टेटस बॅनर वगैरे पडलेत की सज्ज, त्याच्यामुळं पण त्या कॉन्फिडन्सवर आम्ही तुम्हाला बोलतोय की ही गाडी पळू शकते.
आणि आता हां, बॅनर पण पडलेत लखन आणि सर.
मग आता त्याच दिवशी आम्हाला कळेल की जोट्यात जोपर्यंत बैल घालत नाही तोपर्यंत आम्हाला पण काही माहीत नसतं. असं मामांचं नियोजन असतं, सगळं मामा बोलन की सगळं हलणार.
सगळं सस्पेन्स मामांचं असतंय सगळं.
नक्कीच
दादा, सेमीला तुम्ही खाली गेलेला, वर येताना संपूर्ण भिजून आला तुम्ही.
पूर्ण भिजून
अक्षरशः वाईट अवस्था, म्हणजे सर्वांचीच एवढा जोरात पाऊस होता.
फाटी पण दिसत नव्हती, एवढा पाऊस पडत होता.
हा, काय म्हणजे ते असं घडलंय का कधी?
नाही ना, असं कधीच नाही घडलं. केवळच्या मैदानात एक घडलं होतं, पण एवढा पाऊस नव्हता केवळला, नॉर्मल पाऊस होता, त्यामुळं रद्द झालं मैदान, त्यात काही विषय नाही.
हा, एवढा नाही.
पण आज पाऊस पडला ते प्रमाणाच्या बाहेर, फाटी पण दिसत नव्हती, फाटीमधलं एक पण तास दिसत नव्हतं, एवढा पाऊस होता. मोहिल शेठ बोलले की आपण गाडी सोडून वर नेऊ. मी बोललो ठीक आहे चल आपण गाडी घेऊन वर जाऊ. मग गाडी सोडली आणि वर घेऊन
आता डायरेक्ट पेडगाव, आता मध्ये आधी काय नाही आता.
आता मध्ये आधी काढावंच लागणार बैल, पण बघू आता मामांचं जे नियोजन असेल त्या नियोजनात बैल पळेल.
काय होतं दादा की मी बघितलं की ज्यावेळेस बकासूर गॅपवर नसतोय, जास्त वेळ विश्रांती नसते, तर त्यावेळेस स्पीड बकासूरचं 100% लागतं.
आता प्रेक्षक काय बोलतं की बकासूरला गॅप द्या, पण बकासूरला गॅप दिल्यावर आम्हाला माहिती आहे का, कारण का बैल सगळ्या प्रेक्षकांचा आहे, मला मान्य आहे की आपण स्वतः मालक मोहिल शेठ धुमाळ पण बोललेत बैल माझा नाही आहे की प्रेक्षकांचा आहे, बकासूर प्रेमींचा आहे. त्याच्यामुळं बकासूर प्रेमींनी फक्त काय की मालकांनी फक्त एवढंच मी सांगू शकतो की मालकांनी लहानपणीपासून त्याला मोठा केला आहे, त्याच्यामुळं त्याला त्याचा अंदाज आहे.
बकासूर असा दिसाड पळून पण किंवा 2 दिवसा पळून, रोज पळून पण बकासूर अंतरातच राहतोय, एक नंबर करतोय किंवा स्वतः गाडी ओढून टाकतोय, गाडी बांधून पळतोय, बैल कुठं कमी दाखवत नाही.